रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं विठू माऊलीचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. माझा विठू आहे विटेवरी उभा, कटेवरी हात त्याचे दिसे दिव्य शोभा. माझा विठू आहे विटेवरी उभा, कटेवरी हात त्याचे दिसे दिव्य शोभा. डोळे भरुनी पाहूया विठ्ठलाची मूर्त, डोळे भरुनी पाहूया विठ्ठलाची मूर्त, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. साधू संत मंडळी आले ग पंढरी, साधू संत मंडळी आले ग पंढरी, हरिनामाचा गजर करती चंद्रभागे तीरी, हरिनामाचा गजर करती चंद्रभागे तीरी. प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात, प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात.
हळदी कुंकू बुका वाहूया चरणाला, हळदी कुंकू बुका वाहूया चरणाला, चंदनाची उटी लावूया हाताला, चंदनाची उटी लावूया हाताला. हळदी कुंका बुका लावूया चरणाला, चंदनाची ओटी लावूया हाताला. कस्तुरी टिळा ग शोभे आभाळात, कस्तुरी टिळा ग शोभे आभाळात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. माय पित्याची सेवा बघुनी झाले दंग, वीट फेकुनी उभा राही परब्रह्म एक. माय पित्याची सेवा बघुनी प्रभू झाले दंग, वीट फेकुनी उभा राही राही परब्रह्म, परब्रह्म एक. वीट फेकुनी उभा राही परब्रह्म एक. पंढरीचा राजा आहे दयावंत, पंढरीचा राजा आहे दयावंत, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. दासी विनविते प्रभूच्या चरणासी, जन्मोजन्मी येईल रे तुझी मी मंदिरी. दासी विनविते प्रभूच्या चरणासी, जन्मोजन्मी येईल रे तुझी मी मंदिरी. एकच मागणे आहे रे दे आशीर्वाद, एकच मागणे आहे दे रे आशीर्वाद, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात.
मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, प्रभूच्या गळ्यात. धन्यवाद.